नामदार छगन भुजबळ यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये महाराष्ट्रातील ओबीसी समाज आणि मराठा आरक्षणाबद्दल वादग्रस्त विधान केलंय. त्याबाबत आज Kolhapur आतील मराठा आंदोलकांनी तीव्र आक्षेप घेतलाय. भुजबळ यांनी केलेल्या विधानामुळे समाजात तेढ निर्माण होऊ शकते. त्यांची कृती सामाजिक शांतता भंग करणारी आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार असल्याचं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. मराठा समाज आंदोलकांच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यामध्ये नामदार छगन भुजबळ यांच्या भूमिकेबद्दल तीव्र आक्षेप घेण्यात आला. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत भुजबळ यांनी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबद्दल भाष्य केलं. मराठा समाज ओबीसीमधून आरक्षण मागत असेल तर त्यांच्या विरोधात सर्व शक्तीनिशी लढण्यास तयार आहोत, असं भुजबळ यांनी म्हटलंय. त्याबद्दल मराठा समाज आंदोलकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत ओबीसी आणि मराठा समाजात द्वेष आणि कलह निर्माण करण्याचा नामदार भुजबळ यांचा प्रयत्न आहे. सामाजिक एकोपा भंग करणाऱ्या नामदार भुजबळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणार असल्याचं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं.
माननीय नामदार भुजबळ यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भामध्ये आक्षेपार्ह विधानं केली आणि लढाईची चेतावणी केलेली आहे. जी वक्तव्य भारतीय न्याय संहितेच्या अन्वये हा दखलपात्र गुन्हा आहे. 3 वर्ष शिक्षा त्यांना होऊ शकते. समाजामध्ये दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि समाजाची सुरक्षितता आणि शांतताचा भंग करणं यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची शासनाकडे मागणी आहे.
दरम्यान Kolhapur आत येणाऱ्या राज्य मागास आयोगाच्या अध्यक्षांची भेट घेतली जाईल आणि त्यांना वस्तुस्थिती दाखवून देऊ, असंही ॲडव्होकेट इंदुलकर म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा सहानी खटल्याच्या परिच्छेद 313मध्ये ओबीसी आरक्षण आणि त्यातील घटकांच्या यादीचं शासनानं वेळोवेळी पुनर्विलोकन करावं, तसंच त्या यादीमधील प्रगत झालेल्या घटकांना वगळून प्रतीक्षा यादीमधील सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासवर्गीयांना समाविष्ट करावं, असंही म्हटलं आहे. त्याकडं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी लक्ष वेधून मराठा आरक्षणाचा लढा संपलेला नाही असं स्पष्ट केलं. यावेळी दिलीप देसाई, अनिल घाटगे, अनिल कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.